प्रजासत्ताक दिनाचा पंच्याहत्तरवा वर्धापन दिन आपण मोठ्या थाटामाटात इथे साजरा करीत आहोत. त्या प्रसंगी सर्व प्रतिष्ठित नागरिक, सन्माननीय माजी अध्यक्ष, सन्माननीय माजी सभापती, सन्माननीय माजी उपाध्यक्ष, सर्व या प्रांगणामध्ये उपस्थित असलेले सर्व सन्माननीय गण, तसेच सर्व पोलीस दल, होमगार्ड दल, नगर संरक्षक दल, त्याचप्रमाणे सर्व प्रतिष्ठित नागरिक, विद्यार्थी, शिक्षक सर्वांचं या ऐतिहासिक किल्ल्यावर नगरपालिका प्रशासनातर्फे मी हार्दिक हार्दिक स्वागत करते. या प्रसंगी आज इथे आपल्या बल्लारपूर नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी माननीय विशाल वाघ सर यांचं आगमन झालेलं आहे आणि यांच्या हस्ते आज हा ध्वजारोहण इथे पार पाडला जाणार आहे. त्याचप्रमाणे आज या ऐतिहासिक किल्ल्याच्या प्रांगणामध्ये या किल्ल्याचे पूर्वज माननीय गोंड राजे केशवशहा आत्राम यांचं सुद्धा इथे आगमन झालेलं आहे. तसेच मालकू कोटनाके जे या किल्ल्याचे पूर्वज आहेत ते सुद्धा आज या ध्वजारोहणासाठी दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा इथे उपस्थित झाले, त्याबद्दल मी नगरपालिका प्रशासनातर्फे त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. तर आजच्या या ध्वजारोहणासाठी मी श्याम परसुटकर यांना विनंती करते की त्यांनी आपल्या नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी माननीय विशाल वाघ साहेब यांना सन्मानाने ध्वजारोहणासाठी समोर आणावे.
जन.